नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत आपण AWS FSx file सर्व्हरचा दुसरा भाग. तर FSx for Windows file server वापरण्यापूर्वी काही महत्त्वाच्या पूर्व अट म्हणजे प्री रिक्वेस्ट पूर्ण करणे आवश्यक असते. ते आपण पाहूया कोणकोणते आहेत. पहिलं आहे VPC, म्हणजे तुमचं व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउड असणं आवश्यक आहे. FSx हा नेटवर्क तयार होतो, त्यामुळे तुम्हाला आधीपासून एक VPS असावा लागतो. त्या VPSमध्ये कमीत कमी एक सबनेट असणे आवश्यक आहे. ते विंडोज सबनेटसाठी वापरले जाईल. सबनेटमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटीची गरज नाही, परंतु DNS resolution असणं गरजेचं आहे. आता आपण हे सर्व प्रॅक्टिकली पाहणार आहोत. आता जरी तुम्हाला हे समजत नसेल तर आपण प्रॅक्टिकली करताना या सर्व गोष्टी तुम्हाला कळू लागतील. दुसरं आहे ॲक्टिव्ह डिरेक्टरी. मित्रांनो, आठवत असेल आपण लास्ट टू लास्ट सेशनमध्ये आपण एक ॲक्टिव्ह डिरेक्टरी बनवलेली cloudengineeringmarathi.com. जर तो तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा, कारण ॲक्टिव्ह डिरेक्टरी खूप महत्त्वाची आहे जेव्हा आपण FSx server create करतो. त्याच्यानंतर आहे DNS resolution आणि राउटिंग. FSx आणि ॲक्टिव्ह डिरेक्टरी एकमेकांशी संवाद साधण्यासाठी VPSमध्ये DNS hostname आणि DNS resolution असणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला cloudengineeringinmarathi.com हा आपला DNS आपण क्रिएट केलेला. ओके, राऊट टेबल योग्यरित्या सेट केलेला असावा, जेणेकरून FSx ते ॲक्टिव्ह डिरेक्टरीपर्यंत पोहोचू शकेल. त्याच्यानंतर आहे चौथी IAM permission. FSx तयार करताना वापरकर्ता किंवा जो युजर असतो किंवा रोल असतो ते त्याला खालील परवानगी असणे गरजेचं असतं. उदाहरणार्थ create file system, associate file system aliases आणि डिस्क्राईब डिरेक्टरीज. जर तुम्ही ॲक्टिव्ह डिरेक्टरीचा व्हिडिओ पाहिला नसेल, त्याच्यामध्ये आपण एक IAM role बनवलेला, जिकडे तो IAM role आपण जेव्हा EC2 बनवला त्या EC2ला आपण तो रोल असाइन केलेला. तर माझी तुम्हाला विनंती आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून हा FSxचा व्हिडिओ तुम्हाला योग्यरित्या कळेल. त्याच्यानंतर आहे पाचवं स्टोरेज आणि थ्रूपुट साईज. आपण जेव्हा FSx server बनवतो तर त्याच्यामध्ये मल्टिपल टाईप आपल्याला मिळतात. SSD मिळतं, HDD मिळतं, मल्टिपल अवेलेबिलिटी झोन मिळतो, सिंगल अवेलेबिलिटी झोन मिळतो. अशा प्रकारे आपण तिकडे कमीत कमी 32 GBचा एक स्टोरेज आपण क्रिएट करू शकतो. त्याच्यानंतर सिक्युरिटी ग्रुप सेट करणं. FSxला योग्य सिक्युरिटी ग्रुप लागतो. ॲक्टिव्ह डिरेक्टरीसाठी आवश्यक पोर्ट्स उघडे असावे लागतात. उदाहरणार्थ आपण जेव्हा FSx create करतो आणि तो FSx आपण EC2मध्ये शेअरिंग करतो, त्यावेळी तुमचं ऑल पोर्ट, ऑल DNS तुम्हाला अलाव करायला लागतो, जेणेकरून शेअर्ड डिव्हाइसचा आणि EC2चा कनेक्टिव्हिटी ॲक्सेस होईल.
त्याच्यानंतर क्लायंट सिस्टम रिक्वायरमेंट, जसं तुम्हाला सांगितलं की EC2मध्ये आपण तो ॲक्टिव्ह डिरेक्टरी जॉईन करून आपण FSx server जो शेअर केलेला आहे तो आपण ॲक्सेस करू शकतो. आता आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत की कशा प्रकारे आपण हे सर्व गोष्टी करू शकतो. तर एक समरी आपण बघूया की FSx server create करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे VPC आणि सबनेट लागतो, तो आपण आपला आधीच तयार करणार आहोत. ॲक्टिव्ह डिरेक्टरी क्रिएट केलेली असावी लागते, जसं आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण हे दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत, VPC आणि active directory. AWS manage directory, जसं की CloudEngineeringInMarathi आपण बनवलेलं. त्याच्यानंतर आपण राउटिंग DNS आपण सेट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण IAM परमिशनसुद्धा सेट केलेले आहेत, ते आपण पुन्हा एकदा रिवाईज करू कोणकोणत्या गोष्टी. आणि सिक्युरिटी ग्रुप, जिकडे तुम्हाला पोर्ट्स तुम्हाला ओपन करावे लागतात. त्याच्यानंतर तुम्हाला एखादा स्टोरेज क्रिएट करावा लागतो आणि तो जो क्रिएट केलेला आहे तो EC2 मध्ये ॲज अ क्लायंट आपण ॲक्सेस करून पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण प्रॅक्टिकली कसं करूया ते. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आपण AWSला लॉग इन केलेलं आहे आणि आपण कन्सोलवर आलेलो आहे. तर पहिली गोष्ट आपल्याला काय गरजेची आहे मित्रांनो, VPC. तर तुम्ही या VPCला क्लिक करा. VPCला क्लिक केल्यावर तुम्हाला इकडे डिफॉल्ट VPC जो अवेलेबल आहे तो आपल्याला इकडे दिसेल. तर आपण कोणत्या रिजनचं VPC आपण सिलेक्ट करणार आहोत, मुंबई रिजनचं. हा माझा एक VPC आहे, ओके. आणि हा VPC आपण आपल्या FSx सर्व्हरसाठी वापरणार आहोत. तर पहिली रिक्वायरमेंट आपली VPCची कंप्लीट झालेली आहे. दुसरी रिक्वायरमेंट आहे मित्रांनो डिरेक्टरी सर्व्हिस. या डिरेक्टरी सर्व्हिसमध्ये आपण जर तुम्हाला आठवतं ॲक्टिव्ह डिरेक्टरीचा आपण जो सेशन घेतलेला, व्हिडिओ घेतलेला, त्याच्या आपण हा cloudengineeringmarathi.comचा एक डिरेक्टरी सेट केलेली, ते आपण पाहूया कशी क्रिएट करायची. नवीन डिरेक्टरी क्रिएट करण्यासाठी आपण सेटअप डिरेक्टरीला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये AWS manage Microsoft Active Directory select करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. स्टँडर्ड एडिशन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला कमीत कमी कॉस्ट आणि आपलं काम होऊन जाईल. इकडे तुम्हाला तुमच्या DNSचं नाव द्यायचं आहे. उदाहरणार्थ आपण देऊया cloudengineeringinmarathi.com. ठीक आहे. नेट बायोस द्यायची गरज नाही, तो 15 कॅरेक्टर घेतो. आणि इकडे तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे.
पासवर्ड सेट केल्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इकडे डिफाईन करावं लागतं की कोणत्या VPC, जो VPC आपण ऑलरेडी घेतलेला आहे FE6चा, हा जो आपला डिफॉल्ट आपल्या रिजनमधला VPC आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सबनेट प्रेफर करायचं आहे. तर सबनेट तुम्ही इकडे दोन प्रेफरन्स घेऊ शकता. जर नाही घेतलं तो AWS त्याच्या अल्गोरिथमप्रमाणे तो सबनेट सिलेक्ट करणार. पण बेस्ट प्रॅक्टिस आपण इकडे सबनेट सिलेक्ट करूया 1 आणि 2. त्याच्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. नेक्स्ट क्लिक करण्याच्या अगोदर तुम्हाला एक सांगू इच्छितो की इकडे जी आपली जी ॲक्टिव्ह डिरेक्टरीची जी साईट बनते इंटरनली, त्याचं नाव असतं default first hyphen site hyphen name. Okay, नेक्स्टला click करूया. आता तुम्ही इकडे रिव्ह्यू करू शकता, जे काही आपण ऑप्शन सिलेक्ट केले ते तुम्ही इकडे रिव्ह्यू करू शकता, कोणतं VPC आहे, कोणकोणते सबनेट आहे, त्या DNSचं नाव काय आहे, ओके, आणि कोणत्या एडिशन आपण घेतलं, स्टँडर्ड घेतलं की प्रोफेशनल घेतलं. आपण स्टँडर्ड घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्या कॉस्ट पडते $014 पर हवर, म्हणजे खूपच कमी, 20-30 रुपये. ओके, आणि ते सर्व क्लिक केल्यानंतर तुम्ही क्रिएट डिरेक्टरीला क्लिक करायचं. आज जेव्हा तुम्ही क्रिएट डिरेक्टरीला क्लिक करता त्यावेळी जवळजवळ तो 40 ते 1 तासापर्यंत, 40 मिनटं ते 1 तासापर्यंत तो एवढा वेळ घेतो. ते वेळ अवॉइड करण्यासाठी मी ऑलरेडी एक आपली डिरेक्टरी क्रिएट केलेली आहे. ओके, तर तुम्ही पाहू शकता ही आपण ऑलरेडी डिरेक्टरी क्रिएट केलेली आहे, ॲक्टिव्ह डिरेक्टरी. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला गरज लागते FSx सर्व्हरची. ओके, FSx सर्व्हरला क्रिएट करण्यासाठी तुम्ही इकडे FSx type करू शकता, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्रिएट फाईल सिस्टमला क्लिक करायचं आहे. आता आपल्या या प्रॅक्टिसमध्ये आपण Amazon FSx for Windows files create करणार आहोत, तर याला आपण सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट, इकडे आपण नाव देऊया cloud engineering in Marathi share server. Okay, आता इकडे मित्रांनो मल्टिपल अवेलेबिलिटी झोन असतो, सिंगल अवेलेबिलिटी झोन असतो आणि सिंगल AZ1 असतो. जेव्हा तुम्ही मल्टिपल अवेलेबिलिटी झोनमध्ये करता त्यावेळी काय होतं, तुमच्या फाईल सर्व्हरचा रिप्लिका तयार होतो मल्टिपल अवेलेबिलिटी झोनमध्ये, आणि जेव्हा तुमचे युजर किंवा लोड जेव्हा वाढतो त्यावेळी मल्टिपल AZचा खूप फायदा होतो. ओके, आता याच्यामध्ये एक फायदा असतो की मल्टिपल AZमध्ये तुम्हाला SSD मिळते. ठीक आहे, आणि मॅक्झिमम तुम्ही किती SSD पण करू शकता, 65,532पर्यंत तुम्ही एक्सटेंड करू शकता.
सिंगल AZमध्ये पण आपल्याला काय मिळतं की दोन्ही मिळतं, SSD पण मिळतो आणि HDDचा स्टोरेज पण मिळतो. आणि सिंगल AZमध्ये आपल्याला काय मिळतो, फक्त SSD मिळतो. ठीक आहे. आता ह्या प्रॅक्टिससाठी आपण काय करणार आहोत, सिंगल अवेलेबिलिटी झोन 2 म्हणजेच काय, आपल्याला SSDसुद्धा हवी आहे आणि HDDसुद्धा हवी आहे. हा आपण करायचा आणि मिनिमम आपण 32 GB देऊया. आता इकडे खूप महत्त्वाचे सेटिंग आहे, तुम्ही लक्ष द्या की व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउड आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, जो आपण मागच्या डिरेक्टरीमध्ये बघितला. त्याच्यानंतर सबनेट सिलेक्ट करायचं की कोणत्या सबनेटमध्ये तुम्हाला तुमचा हा FSx server हवा आहे. तर आपण करणार आहोत 1A. 1 का केलं, कारण मित्रांनो आपण जेव्हा डिरेक्टरी बनवलेली, ओके, त्यावेळी आपण सबनेट मेन्शन केलेले, सबनेट 1A आणि 1B. Okay, त्याच्यानंतर आपण जी डिरेक्टरी बनवली, ॲक्टिव्ह डिरेक्टरी बनवली आहे, त्या डिरेक्टरीचं नाव आपण सिलेक्ट करणार आहोत cloudengineeringmarathi.com. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट करणार आहोत. इकडे रिव्ह्यू करायचं आहे की तुम्ही जे काय पॅरामीटर तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत ते करेक्ट आहेत की नाही. आणि त्याच्यानंतर क्रिएट फाईल सिस्टमला क्लिक करायचे. आता ही जी क्रिएट फाईल सिस्टमला जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा हा सुद्धा अर्धा तास ते 40-50 मिनटं हा वेळ घेतो. त्याच्यामुळे आपला वेळ तो जाऊ नये म्हणून मी ऑलरेडी एक फाईल सर्व्हिस क्रिएट केलेली आहे. ओके, आता जेव्हा महत्त्वाची सेटिंग तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण जेव्हा बघितलं सिक्युरिटी ग्रुप, आता ह्या VPCचा जो सिक्युरिटी ग्रुप आहे आपण त्या सिक्युरिटी ग्रुपला आपण थोडं स्टडी करणार आहोत. ठीक आहे. आता जर या सिक्युरिटी ग्रुपमध्ये गेलात, सिक्युरिटी ग्रुपला क्लिक करायचं आहे आणि या VPCचा जो सिक्युरिटी ग्रुप आहे हा माझा डिफॉल्ट सिक्युरिटी ग्रुप आहे. जर तुम्ही इकडे पाहू शकता, समजा मी याला क्लिक केलं, तुम्ही पाहू शकता की हा माझा काय आहे, डिफॉल्ट VPC security group आहे. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची सेटिंग आपल्याला करावी लागते, इनबाउंड रूलमध्ये करावा लागतो आपल्याला. बाय डिफॉल्ट हा असतो कस्टम TCP किंवा कस्टम प्रोटोकॉल असतो. याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं की एंट्री ॲड करावं लागते. जसं की मी ॲड रूलला क्लिक करणार, ऑल ट्रॅफिकला क्लिक करणार आणि 00 देणार. ओके, म्हणजेच काय, फ्रॉम एनिवेअर. ओके, आणि सेव्ह करणार. मी आता ऑलरेडी ती एंट्री केलेली आहे, तुम्ही पाहू शकता ऑल ट्रॅफिक कस्टम 000. ओके, आणि सेव्ह करायचं आहे. हे केल्यानंतर काय होतं, जेव्हा तुम्ही EC2शी कनेक्ट करणार तुमच्या शेअर सर्व्हरला, त्यावेळी तुम्हाला कोणताही एरर न येता सीमलेसली आणि विदाऊट एरर तुम्ही कनेक्ट करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपले जवळपास आपले सर्वच गोष्टी आपण रेडी केलेल्या आहेत. ठीक आहे. आता आपल्याला काय क्रिएट करायचं आहे, EC2 client select करायचं आहे. ठीक आहे. EC2 क्लायंटला क्रिएट करण्यासाठी आपण काय करणार आहोत, एक इन्स्टंट बनवणार आहोत, विंडो इन्स्टंट. विंडो इन्स्टंट बनवण्यासाठी आपण EC2ला क्लिक करणार आहोत.
ठीक आहे, त्याच्यानंतर आपण लॉन्च इन्स्टंटला क्लिक करणार आहोत. My FXS client instant नाव देऊया आपण. विंडोज सिलेक्ट करणार आहोत. विंडोज सिलेक्ट केल्यानंतर आपण जो काय आपला फ्री टायर आहे तो सिलेक्ट करणार आहोत. की पेअरचं नाव देणार आहोत. की पेअरचं मी जो माझं एक्झिस्टिंग आहे तोच आपण वापरणार आहोत, माय की पेअर. इकडे आपल्याला चेक करायचं आहे की आपण जो सिक्युरिटी ग्रुप आपण सिलेक्ट करणार आहोत तो ऑल RDP traffic allow असलं पाहिजे. आणि महत्त्वाची सेटिंग आपल्याला करायची आहे नेटवर्क सेटिंगमध्ये जाऊन इकडे एडिटला क्लिक करायचं आहे. ओके, आणि VPC select करायचं आहे. तर मित्रांनो, आपण जेव्हा FSx server create केलेला, ठीक आहे, त्यावेळी आपण काय केलेलं, सबनेट आपण डिफाईन केलेले. तर आपण जो डिफाईन केलेले दोन सबनेट आहेत त्यातल्या कोणताही सबनेट आपण सिलेक्ट करू शकतो. आता या प्रॅक्टिससाठी आपण काय करणार आहोत, AP South 1A आपण सिलेक्ट केलेला, हा सिलेक्ट करणार आहोत. Auto assign public IP as it is ठेवणार आहोत. ठीक आहे, एनिवेअर. आणि त्याच्या खाली येऊन ॲडव्हान्स डिटेलला क्लिक करणार आहोत. आता काय करायचं, आपल्याला हा जो EC2 आहे हा आपल्या डोमेन डिरेक्टरीशी आपल्याला कनेक्ट करायचा आहे. जेव्हा तुम्ही डोमेन डिरेक्टरीशी कनेक्ट करणार त्यावेळेस तुम्ही जो डोमेन डिरेक्टरीच्या रिलेटेड जो FXX server आहे तो तुम्ही EC2ने ॲक्सेस करू शकता. म्हणजे तुम्ही असं समजा की हा एक प्रकारचा ब्रिज आहे तुमच्या FXX server आणि तुमच्या EC2 इन्स्टंटमधला. ठीक आहे, तर इकडे काय करणार तुम्ही, डोमेन जॉईंट डिरेक्टरीला आपण क्लिक करणार आणि आपलं डोमेन सिलेक्ट करणार cloudengineeringmarathi.com. ठीक आहे, इकडे आपण रोल जो आपण ॲक्टिव्ह डिरेक्टरीच्या सेशनमध्ये क्रिएट केलेला माय डोमेन रोल, हा डोमेन रोल आपण सिलेक्ट करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार, लॉन्च इन्स्टंटला क्लिक करणार आहोत. इकडे सुद्धा आपला वेळ वाचावा म्हणून मी ऑलरेडी एक इन्स्टंट क्रिएट करून ठेवलेला आहे. तर आपण या इन्स्टंटला लॉग इन करूया. ठीक आहे, आणि लॉग इन करून आपण पाहूया की जो माझा हा जो सर्व्हर आहे, हा FXX server आहे, हा मी ॲक्सेस करू शकतो का. तर हा ॲक्सेस करण्यासाठी काय करावं लागतं तुम्हाला, पहिला काय करावं लागतं, फाईल सिस्टमला यायचं आहे, त्या फाईल सिस्टमला सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे क्लिक करायचं आहे. इकडे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक अटॅच नावाचं बटन दिसेल, त्या अटॅच नावाला बटनला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता की माझ्या शेअर फोल्डरचं नाव इकडे डिस्प्ले होईल. ठीक आहे, ते याला कॉपी करायचं आहे आणि तुम्हाला EC2 इन्स्टंटमध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन कसं करणार, RDPने लॉग इन करायचं आहे, कनेक्टला क्लिक करायचं आहे, RDP click करायचं आहे. ठीक आहे, आपल्याला RDPला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी डाउनलोड रिमोट डेस्कटॉपला क्लिक करूया आणि आपण RDPला कनेक्ट करूया.
क्लायंटमध्ये आलेलो आहेत. तर RDPला मला कनेक्ट करण्यासाठी मित्रांनो आठवते आपण एक डिरेक्टरी बनवलेली, ओके, आणि त्या डिरेक्टरीमध्ये आपण एक ॲडमिन पासवर्ड सेट केलेला, ठीक आहे. तर त्या ॲडमिन पासवर्डने आपण या EC2 इन्स्टंटला आपण लॉग इन करणार आहोत, ठीक आहे. तर डाउनलोड रिमोट डेस्कटॉप करूया आणि याला क्लिक करूया, कनेक्ट. इकडे मोर चॉईसमध्ये जायचं आहे आणि यूज डिफरंट. तर आपला जो होता तो ॲडमिन @ आणि आपला डोमेन वापरायचा आपल्याला. आपला डोमेन काय, cloudengineeringinmarathi.com आणि पासवर्ड आपल्याला सेट करायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला ॲडमिन आणि आपलं डोमेन नेम आणि पासवर्ड क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण आपल्या EC2 कन्सोलमध्ये लॉग इन केलेलं आहे. हा थोडा वेळ घेईल लॉग इन करायला. तोपर्यंत आपण काय करूया, आपल्या जो FSx server आहे त्याचं शेअर नेम आपण कॉपी करूया. आपण नोटपॅडमध्ये आपण पहिला कॉपी करूया. आणि हा शेअर जो फोल्डर आहे FSx सर्व्हरचा हा आपण इकडे ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो हा आपल्याला फोल्डर ॲक्सेस झाला आहे आणि आपण या फोल्डरमध्ये कोणत्याही फाईल्स आपण स्टोअर करू शकतो, ठीक आहे. आणि जर तुम्हाला ॲज अ नेटवर्क ड्राईव्ह म्हणून याला सेट करायचं असेल तर काय करायचे, एक कमांड आहे नेट स्पेस यूज आणि तुम्हाला याचं ड्राईव्ह झेड म्हणून सेट करायचं असेल त्याला कॉपी करायचं कमांडला आणि कमांड प्रॉम्प्टमध्ये जाऊन ही कमांड तुम्हाला पेस्ट करायची आहे. ही पेस्ट करायची मी ऑलरेडी, ठीक आहे. तर हा आपल्याला इकडे अवेलेबल होईल, कमांड कम्प्लिटेड सक्सेसफुली. आणि जर तुम्ही बघू शकता हा तुम्हाला ॲज अ झेड ड्राईव्ह म्हणून तुम्हाला अवेलेबल आहे.
तर मित्रांनो, समजलं की आपण कोणकोणत्या कोणकोणत्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप केलेल्या, VPC create केलेलं आहे, ॲक्टिव्ह डायरेक्टरी क्रिएट केलेली आहे, DNS set केलेलं आहे, परमिशन सेट केलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला योग्यरित्या समजण्यासाठी तुम्ही ॲक्टिव्ह डायरेक्टरीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण त्या ॲक्टिव्ह डायरेक्टरीच्या व्हिडिओमध्ये आपण VPC, active directory ह्या सर्व गोष्टी आपण तिकडे, DNS, permission ह्या सर्व गोष्टी आपण तिकडे कव्हर केलेल्या आहेत. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.